पोळी, खीर आणि गरम भात, त्यावर चितळे तुपाची धार. सणासुदीला हाच सात्विक आहार. आजच घरी आणा चितळे तूप, शुद्ध, साजूक आणि कणीदार.
राधानगरी मतदारसंघात प्रचंड प्रमाणात केलेली विकास कामे आणि जनतेशी ठेवलेला थेट संपर्क यामुळेच मतदारांच्या उत्स्फूर्त लाट तयार झाली आहे. त्यामुळे के पी पाटलांना पराभवाची चाहूल लागल्यानेच त्यांचे मानसिक संतुलन बिघडले असल्याचे प्रतिपादन महायुतीचे उमेदवार आमदार प्रकाश आबिटकर यांनी भुदरगड तालुक्यातील कूर येथील कोपरा सभेत बोलताना केले. ज्येष्ठ नेते बी एस देसाई अध्यक्षस्थानी होते. आबिटकर पुढे म्हणाले, मतदारसंघात मतदारसंघ माजी आमदार के पी पाटील यांनी त्यांच्या दहा वर्षाच्या कालावधीत कोणतीच विकास कामे न केल्यामुळे मतदारसंघाची अवस्था भकास झाली होती. जिल्ह्यातील अविकसित असा मतदारसंघ म्हणून या मतदारसंघाकडे पाहिले जात होते. त्याच्या दहा वर्षातील धुणे धुण्यात दहा वर्ष खर्ची पडली. यावरून त्यांची निष्क्रियता लक्षात येते. महिला भगिनींच्या बरोबर एखाद्या गावातील शिष्टमंडळ निधी मागणीसाठी गेले असता कपाळावर अटी पाडून त्यांना अपमानित करून तुच्छतेची वागणूक दिली जात होती. या सर्व आठवणी आज देखील कार्यकर्त्यांच्या मनात खदखदत असून याचा उद्रेक त्यांचा पराभव करून मतदारसंघातील स्वाभिमानी जनता अपमानाचा बदला घेईल. मागील दहा वर्षामध्ये मतदारसंघातील प्रलंबित प्रश्नांची सोडवणूक करण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला आहे. अजूनही बरीचशी कामे मतदारसंघाच्या विकासाच्या दृष्टीने करावयाची आहेत. मतदारसंघाच्या विकासाच्या ट्रॅकवर आला आहे. पुढील काळात तुम्हा सर्वांच्या साथीने विकासाचा रथ पुढे न्यावायचा, त्यासाठी तुम्हा सर्वांची साथ हवी आहे. युवक नेते मदन देसाई म्हणाले, कार्यकुशल आमदार प्रकाश आबिटकर यांनी मतदारसंघात सिंचन प्रकल्प मोठ्या प्रमाणात राबवून मतदारसंघात हरित क्रांती केली. त्यांच्यामुळे शेतकऱ्यांच्या जीवनात आरोग्य समृद्धी आल्यामुळेच ते पाणीदार आमदार म्हणून शेतकऱ्यांचे परिचित असल्याचे सांगून कूर परिसरात कोट्यावधी रुपयांची विकास कामे केली आहेत. दोन हजार चौदाच्या निवडणुकीची पुन्हा एकदा पुनरावृ पुनरावृत्ती होणार असून या निवडणुकीत आमदार प्रकाश आबिटकर पन्नास हजारपेक्षा अधिक मताधिक्याने विजयी होतील. भाजपचे देवराज बारदेसकर म्हणाले, के पी पाटील हे चिमणी प्रेमी आहेत. त्यांनी जनगण नोकरी लावतो म्हणून सांगितले, ते सगळे चिठ्ठीवर रिटायर झालेत. प्रास्ताविक बी डी देसाई यांनी केले. यावेळी भाजपचे जिल्हाध्यक्ष नाथाजी पाटील, निवासराव देसाई, प्रवीणसिंह सावंत, सूर्याजी देसाई, कल्याणराव निकम, वसंतराव प्रभावळे, धैर्यशील भोसले सरकार, अशोकराव भांदिगरे, तात्यासो पाटील, अजित देसाई, प्रवीण नलवडे, विक्रम पाटील, बाबासो जठार आदीसह महिला कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रकाश आबिटकर या नवतरुणाला दोन हजार नऊ सालच्या विधानसभा निवडणुकीत उभे केले.
दोन हजार चौदा व दोन हजार एकोणीस साली दोन वेळा आमदारकी भूषवित मतदारसंघाचा कायापालट केला. मतदारसंघाच्या इतिहासात कधी नव्हे इतका प्रचंड विकास केला. त्यामुळे स्वर्गीय लेमनराव निकम, जाधव गुरुजी व मी केलेली निवड सार्थकी लागली असल्याचे ज्येष्ठ नेते बी एस देसाई यांनी गौरवोद्गार काढले. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.